कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Alibag वडखळ मार्गावरील वाहतूक कोंडी ही आता रोजचीच बाब बनलेली आहे. शनिवार, रविवार आणि सुट्ट्यांच्या दिवशी पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या वाहनांची गर्दी इतकी वाढते की वडखळ फाटा, झिराड, चितपंप, कोळगाव फाटा, आडिवरे फाटा आणि अलिबाग शहर प्रवेशाजवळच तब्बल एक ते दोन तासांपर्यंत वाहने अडकून पडतात. या मार्गावरील रस्त्यांचे चौपदरीकरण अद्याप पूर्ण झालेले नाहीये. त्यातच पावसामुळे रस्त्यांची दुरवस्था, खड्डे, अपुऱ्या सिग्नल आणि वाहतूक नियंत्रणाच्या सुविधा या सर्वांमुळेच ही समस्या अगदी गंभीर बनत चाललेली आहे. स्थानिक नागरिक, व्यापारी आणि पर्यटक या कोंडीतून दर आठवड्याला त्रस्त होत आहेत. पोलिसांकडून प्रसंगी मार्गदर्शन दिलं जातं, पण ते अपुरं ठरतंय. या समस्येवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी लवकरात लवकर चौपदरीकरण पूर्ण करणं, अपघात प्रवण ठिकाणांवरती सुधारणा, पर्यायी मार्गाचा विचार आणि आधुनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करणे आवश्यक आहे. अन्यथा लवकरच अलिबाग म्हणजे वाहतूक कोंडी अशी नवीन ओळख तयार होईल, अशी भावना नागरिकांमध्ये आहे.